T V ten महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात टी व्ही टेन महाराष्ट्र. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
माजी महापौर व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष विवेक कांबळे, वय वर्ष पासष्ट, यांचे पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना आज सकाळी निधन झाले. मिरजेसह जिल्ह्यातील दलित चळवळीतील सक्रिय सहभागी होऊन त्यांनी राजकीय क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवला होता. मिरज नगरपरिषदेपासून महानगरपालिकेपर्यंत त्यांनी आपल्या प्रभागाचे प्रतिनिधित्व करत असताना महापौरपदही भूषवले होते. पंधरा नोव्हेंबर रोजी मिरजेत मॉर्निंग वॉकला गेले असता अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली होती. त्यात त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागला होता. त्यांच्यावर पुण्यात खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. गुरुवारी रात्री त्यांची प्रकृती चिंताजनक बनली. अखेर शुक्रवारी सकाळी त्यांचे निधन झाले. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचे सक्रिय कार्यकर्ते अशी त्यांची ओळख होती. तत्कालीन मिरज नगरपालिकेचे व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत त्यांनी नगरसेवक म्हणून काम केले होते. अत्यंत आक्रमक नेता अशी त्यांची ओळख होती. मिरज शहराच्या सामाजिक राजकीय क्षेत्रात आघाडीचे व्यक्तिमत्व होते. प्रतिनिधी T V ten Maharashtra Samrat.